नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला दिसतच असेल आजची रेसिपी कसली. तुम्हाला मी अगदी झटपट चालू चालू गोड आंबट तिखट असं चटपटीत कैरीचं लोणचं कसं तयार करायचं, अगदी झटपट कृती आहे, पण अगदी प्रमाण म्हणाल तर अगदी प्रमाण म्हणजे प्रमाण आहे, अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मी तुम्हाला एक किलो कैरीचं लोणचं दाखवत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक किलो कैरी घेतलेली, छान धुवून घेतली, स्वच्छ पुसून घेतली, त्याला मीठ आणि हळद लावून ठेवली मी चार पाच तासासाठी. तुम्ही बघू शकता छान पाणी सुटून गेलं आहे कैरीला, कैरी छान आवळून गेली आहे. अशी कैरी आवळलेली राहिली की मग लोणचं भरपूर दिवस टिकतं, अगदी संपोस्तोवर वर्ष दोन वर्षसुद्धा टिकतं. आता आपण एखादा नॅपकिन वगैरे घेऊन घ्यायचा आहे स्वच्छ धुतलेला आणि त्यावर कैरी टाकायची आहे. चांगलं पाणी पुसून घ्यायचं आहे. कैरी आवळलेली आहे, आता काही घाबरायची गरज नाही आपल्याला. एकदा कैरी आवळून गेली की आपलं लोणचं छान टिकतं. असं पाच सहा तासासाठी मीठ आणि हळद लावून ठेवायची, किंवा तुम्ही रात्रभर जरी लावून ठेवली आणि सकाळी उठून लोणचं भरलं तरी पण छान होतं. पुसून घ्यायची कैरी चांगली. कैरी छान पुसून घेतलेली आहे, बघू शकता छान आवळून गेली आपली कैरी. कैरी घेताना मी तोतापुरी कैरी घेतली आहे, कारण आपण गोड आंबट लोणचं करतोय म्हणून तोतापुरी कैरी घेतलेली आहे मी. एक किलोसाठी एक किलो लोणच्यासाठी साहित्य मी नीट तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगून देते. पन्नास ग्रॅम मी मस्त असं लाल भडक तिखट घेतलं आहे, काश्मीरी तिखट घेतलं आहे. तुम्ही दोन तिखट पण पंचवीस पंचवीस ग्रॅम घेऊ शकता, एक लाल भडक आणि तुमचं घरातलं वापरतं तिखट पण तुम्ही घेऊ शकता. हे छान लाल भडक पण आहे आणि त्याला चव आणि तिखटपणा पण भरपूर आहे, म्हणून मी पन्नास ग्रॅम घेतलं आहे. पन्नास ग्रॅम राईची डाळ घेतली आहे, दहा ग्रॅम आपण हळद घेतली आहे, दहा ग्रॅम हिंग घेतला आहे, पन्नास ग्रॅम गूळ घेतला आहे, तीस ग्रॅम मी इथं मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तुम्ही जास्त पण मीठ वापरू शकता, पण तीस ग्रॅम एक किलोला भरपूर होतं मीठ. इथं थोडेसे मसाले घेतले, थोडी एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा मेथी, एक दहा बारा काळी मिरी घेतली आहे, एक सात आठ का लवंग घेतलेली. आता हे मसाले आपल्याला छान भाजून घ्यायचे, एक दोन मिनिटच भाजायचे. झटपट लोणचं तयार करतोय म्हणून मी तेल बघू शकता इथं मी दोनशे एम एल तेल घेतलेले, गरम करून घेतलेले. आता मी गॅस बंद करते. छान तेल उकळून घेतलेलं आहे मी आणि एक पाच ते दहा मिनिटं आपण तेल थंड करून घेऊया. तोवर आपण पुढची तयारी करून घेऊया. लहानसा पॅन घेतलेला आहे. आता हे जे म मसाले घेतले अगदी दोन मिनिटं आपण छान भाजून घेणार आहोत. मसाले छान भाजून घेतले, एक दोन मिनिटच भाजलेले आहे मंद आचेवर, थोडे थंड करून घेतले. तुमच्याकडे जास्त लोणचं टाकत असाल तुम्ही आणि मसाले जास्त असेल तुम्ही मिक्सरमधून बारीक करू शकता. मी एक किलोचाच मसाला करते हा घरच्या घरी, म्हणून मी खलबत्त्यात कांडून घेते.
बघा छान जरा जाडसर कांडून घेतलेले. अशाच पद्धतीने आपल्याला मसाला हवा आहे, कारण मेथी दाणे जर तुम्ही खूपच बारीक करून टाकले तर लोणच्यात जरा कडवटपणा लागेल, म्हणून मेथी दाणा जरा जाडसरच ठेवायचा आहे. पण बऱ्यापैकी जरा थंड झाले, खूप पण थंड नाही करायचं आणि खूप गरम पण नाही. आता ह्या तेलामध्ये आपल्याला पहिल्यांदा हिंग टाकायचं आहे, छान तळले जायला पाहिजे. बघू शकता मोहरीची डाळ, सगळे मसाले आपले छान तळले गेले पाहिजे. जो मसाला तयार करून ठेवला आहे, इतका खमंग वास सुटलाय घरामध्ये, इतका छान. हे मसाले छान तळून घ्यायचे. तिखट आणि हळद टाकायची घाई करायची नाही, कारण तिखट आणि हळद जळू शकतं, म्हणून हे मसाले आधी आपल्याला तळून घ्यायचे तेलामध्ये आणि एक दोन मिनटं थंड पण करून घ्यायचं. मग आपण तिखट, हळद आणि मीठ टाकणार आहोत, कारण ते जर मसाले तुम्ही आत्ताच टाकून दिले तर तुमचं लोणचं जरा काळपट दिसायला लागेल, कारण जळून जातं लाल तिखट वगैरे हळद पण. मसाले दोन मिनटं जरा थंड करून घेतले. बघू शकता छान राईची डाळ, जे पण आपण मसाले कांडून टाकले, हिंग छान तळले गेले. आता आपण तिखट, हळद जे आपल्याकडं मसाले ते टाकणार आहोत. बघा रंग छान राहतो अशाने, काळपट पडत नाही तिखट. हळद हळद खूप पण नाही टाकायचं, नाही तर हळद हळदीचा खूपच फ्लेवर येतो लोणच्यामध्ये. बघा आपला खार किती छान तयार झालेला आहे. मीठ टाकते मी यात. आपला खार बघू शकता किती छान दिसतोय, लाल भडक. आपला लोणच्याचा खार एकदम तयार आहे. आता हा लोणच्याचा खार आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तुम्हाला घाई असेल तुम्ही फॅन खाली पण एक अर्धा तासासाठी ठेवून द्या, म्हणजे लोणच्याचा खार एकदम थंड होऊन जाईल. रात्री असा खार तयार करून ठेवला तुम्ही, सकाळी लोणचं भरलं तरी काही हरकत नाही. फक्त लोणच्याचा खार आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मग तुमचं लोणचं भरपूर वर्षभर काय दोन वर्ष व लोणचं संपोस्तोवर तुमचं लोणचं खराब होणार नाही. लोणच्याचा खार बघू शकता पूर्णपणे थंड करून घेतलाय, चांगला दोन तीन तासासाठी छान थंड होऊन गेलाय. आता मी हा खार कैरीच्या फोडींवर टाकते, संपूर्ण खार टाकते. भांडं जर मोठं असतं आणि तुम्ही कैऱ्या यातच टाकल्या असत्या तरी चाललं असतं. हे भांडं जरा लहान घेतलेलं मी. गूळ किसून ठेवलेला आहे तो पण यात टाकते. आपण आंबट गोड मस्त चटपटीत असं लोणचं तयार करतोय. मुलांना डब्यात जर असं लोणचं दिलं अगदी छान दोन तीन चपात्या पण खाऊन जातील. छान मस्त हलवून द्यायचं आहे लोणचं.
लोणचं छान हलवून घेतलेलं आहे. संपूर्ण खारामध्ये कैरी आणि गूळ आपला छान मी मिक्स करून दिलेला आहे. आपलं लोणचं एकदम तयार आहे. हे लोणचं जवळजवळ दोन वर्षसुद्धा तुमचं खराब होणार नाही. मी तुम्हाला चालू चालू लोणचं कसं तयार करायचं आज मी तुम्हाला दाखवलं आहे. पण हे लोणचं जरी चालू चालू टाकलं आहे आपण तरी पण हे दोन वर्ष तरी नीट टिकतं, अजिबात खराब होत नाही. लोणचं संपून जाईल पण तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आणि चव म्हणाल तर अगदी इतकी छान आहे की लहानांपासून मोठेपर्यंत अगदी मिटक्या मारत खातील असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. छान काचेची बरणी घेतली आहे. बरणीला थोडासा हिंगाची वाफ देऊन घेतली आहे. आपण तव्यावर थोडासा चुटकीभर हिंग टाकायचा आणि बरणी अशी उलटी पकडायची, म्हणजे संपूर्ण वाफ आपल्या बरणीला हिंगाची लागून जाते. म्हणजे वर्षभर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. ही टीप नक्की वापरा, हिंगाची वाफ देऊन घ्या बरणीला, जी पण वर बरणी वापरत असाल तुम्ही, पण शक्यतो काचेच्याच बरणीमध्ये लोणचं भरा. आता लोणचं छान आपण काचेच्या बरणीमध्ये भरून द्यायचं आहे.